Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तहसीलदार साहेबांनी कारवाई करून न्याय देतो, तुम्ही सोमवारी प्रत्यक्ष भेटण्यासाठी या, असे आश्वासन दिल्याने उपोषणकर्त्या आजींनी उपोषण स्थगित केले. परंतु दोन दिवस झाले, ऐंशी वर्षीय आजींना भेटण्यासाठी तहसीलदार साहेबांकडे वेळच नाही. त्यामुळे न्याय मिळतो की नाही असा प्रश्न आजींना सतावत असल्याने आजींची प्रकृती खालावली. आजींचे काही बरे वाईट झाले तर या सर्वस्वी जिम्मेदार कोण? तहसीलदार, प्रशासन की शिर्के बिल्डर?
मला की बरं वाटत होतं. माझी जागा मला खुल्ली करून द्यायला पाहिजे रे. जागा पाना तोडल्यान माझी, हे केल्यान ती माझी भरपाई करायला लागेल त्यांना. तर मला भेटला ना, दोन दिवस झाले, म्हणजे कशी करे जबाबदार आहे त्याचा.